आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश उर्फ बंडूभाऊ बरबडे आपल्यासोबत आहेत. त्यांचे पदाधिकारी पदाधिकारी सुद्धा आहेत, कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आहेत.
जय महाराष्ट्र.
बैठकीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम वाजतायत, तारखा जाहीर झालेल्या आहेत. काय भूमिका आहे आपल्या पक्षाची बंडूभाऊ?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्था पूर्णपणे लढणार. एक सुरुवातीला आता नगरपालिका आहे आणि नगरपालिकानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याच्याच अनुषंगानं आज महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. आज सगळे महत्त्वपूर्ण पदाधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विभागाध्यक्षपर्यंतचे सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुका चांगल्या पद्धतीनं, चांगल्या तऱ्हेनं शक्यतोवर संपूर्ण ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहतील याप्रमाणे नियोजन आम्ही आज करतोय.
भाऊ, आता आपली युती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची होईल का? काय आपल्या मनामध्ये आहे, काय भावना आहेत युतीच्या संदर्भामध्ये, काय सांगणार जनतेला?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचे संबंधित आमच्या वरिष्ठांचे आदेश आहेत. परंतु तुम्ही म्हणता त्याप्रमाणे उबाठासोबत जर सन्मानजनक इथं जर आमची त्यांच्यासोबत युती झाली, सन्मानजनक आकडा त्यांनी आम्हाला दिला तर निश्चित आम्ही उबाठासोबत किंवा उबाठासोबत अजून काही इतर पक्ष त्यांच्याशी संलग्नित आहे त्यांच्यासोबत राहून युती करू. परंतु युती होत असताना सन्मानजनक त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे. तसं जर झालं तर निश्चित त्यांच्यासोबत युती होईल.
अन्यथा तसं नाही झालं तर आपली काय भूमिका राहणार?
तसं नाही झालं तर शक्यतो मग आम्ही स्वतः स्वतंत्र निवडणूक उभे राहू शकतो, हा एक पर्याय आहे, किंवा इतर पक्षाशी युती करण्याचा सुद्धा पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहे.
आज आपण बैठक घेतली त्या संदर्भामध्ये काय सांगते?
आणि आजच्या बैठकीमध्ये जे आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही इच्छुक उमेदवाराचे जे अर्ज आम्हाला वरिष्ठांकडे द्यायचे आहे त्या अर्ज वाटपासाठी आज महत्त्वपूर्ण बैठक बोलवली होती. त्या अनुषंगाने आज ते अर्ज त्यांना दिले जातील. ते अर्ज एक दोन चार दिवसात कलेक्ट होतील. किती अर्ज येतात, किती ठिकाणी उमेदवार उभे राहतात याचा आकडा एक निश्चित आमच्याकडे आला, त्याच्या अनुषंगाने युतीच्या संदर्भाची भूमिका घेता येईल किंवा स्वतंत्र लढायचं का काय याची भूमिका घेता येईल.
आता चिखली नगरपालिकेची निवडणुकीची तारीख ही जाहीर झालेली आहे. चिखलीकरांना काय संदेश देणार आपण?
चिखलीकरांना एवढंच सांगू इच्छितो की येणारी जी सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार पंचवीसची, यामध्ये शहराबद्दल ज्या उमेदवाराच्या मनामध्ये आत्मीयता आहे, ज्याला एक गाव आपलंसं वाटतं, ज्याच्याजवळ व्हिजन आहे आणि ज्याला या गावासंबंधी काहीतरी करायची इच्छा आहे, अशाच लोकांना त्यांनी निवडून दिलं पाहिजे. हवे तो कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल, परंतु नगरसेवक होऊन ठेकेदारी करणाऱ्या लोकांना लोकांनी टाळलं पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे, एवढंच चिखलीकरांना सांगू इच्छितो.
धन्यवाद भाऊ.